त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे, तर मी ह्या निवडणुकीपासून अलिप्त राहतो. मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही म मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या, जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण होईल. म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही, माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत. जर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत, त्यांनी मला कुठली सभा दिली नाही, मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात? दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं, स्वतः पवार साहेबांनी मला विचारलं होतं की मोहोळचं काय, त्यावेळी मी पवार साहेबांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. अनगर प पंचायत समितीचं काय, तर मी म्हणलं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. ते म्हणाले तुम्ही असं कसं काय म्हणताय, तर मी म्हणलं मी आमदार असताना, मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील बैठका घेत आहेत पक्षाच्या, आणि ज्या रमेश कदम माजी आमदारांना मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग पछाडलं, अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहे. त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे, तर मी ह्या निवडणुकीपासून अलिप्त राहतो. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगरपरिषद जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे ध धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल, आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची.
पण अ, रमेश कदम अशी टीका करतात की सतरा दिवसामध्ये तुम्ही जे निवडून आलं ते धैर्यशील मोहिते पाटलाच्या जीवावर निवडून आलं.
हे बघा की धैर्यशील मोहिते पाटलांनी पंढरपूरला आठ ते दहा सभा घेतल्या, त्यांनी मंगळवेढ्याला आठ दहा सभा घेतल्या, माढ्यामध्ये आठ दहा सभा घेतल्या, त्यांनी माळशिरसमध्ये जानकरांसाठी तळ ठोकून बसले, करमाळ्यात नारायण पाटील आमदारांच्या सभा घेतल्या. मोहोळ मतदारसंघामध्ये ध धैर्यशील मोहिते पाटील आले नाही. मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही म मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या, जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण तयार होईल. परंतु मोहिते पाटलांचं आणि अनगरकरच्या राजन पाटलांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर पडू नये म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही, माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत. जर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत, त्यांनी मला कुठली सभा दिली नाही, तर मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात? एक वेळ सोलापूरचे खासदार म्हणून ते असले असले असते तर मी एक वेळ समजू शकलो असतो की माझ्यावर ते खासदार आहेत, ते मला सिनियर आहेत, मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं असतं. परंतु ते माढा मतदारसंघाचे खासदार जिल्हाभर सभा घेत आहेत, पण मोहोळमध्ये ते माझ्या प्रचाराला येत नाही. कशासाठी येत नाहीत ते? तर अनगरकरांचं आणि त्यांचं तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या नात्यात कुठं कुठं येऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रचाराला आले नाहीत.
आणि त्यामुळं ह्या पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे. आता दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. आपल्याला सगळ्याला कळेल की अनगरमध्ये काय जा होईल आणि मोहोळमध्ये काय होईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची.
आपली काय भूमिका असेल नगर परिषद, नगरपंचायत काय भूमिका घेताय आपण सध्या?
नाही, माझी मा माझ्याकडे भूमिकाच दिली नाही ना. ज्या मोहोळ शहरामधून एकूण टोटल पंधरा हजार मतदान झालं, एकूण मोहोळ शहरामध्ये चोवीस हजार मतदान आहे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंधरा हजार मतदान पोल झालं. पंधरा हजार मतापैकी मला साडेबारा हजार मतदान पडलं. तर मला अशी अपेक्षा होती की महाआघाडी तयार करायची आणि महाआघाडी तयारी करून आपली वीसच्या वीस नगरसेवक निवडून आणायचे आणि नगराध्यक्ष आपला प्रचंड मताने निवडून आणायचा. जर पंधरा हजारापैकी साडेबारा हजार मतदान मला पडत असेल तर मग नगराध्यक्ष हा आपला होईल, ही माझी एकंदरीत रणनीती होती. परंतु ती रणनीती माझी फेल करण्याचं काम हे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी रमेश कदमला हाताशी धरून केलं.
सर, उज्ज्वला थिटे यांचा आज उमेदवारी अर्ज भरणार आहे, तर ह्या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघताय? कारण उमेश पाटलांनी जे आहे गंभीर आरोप केलेले आहेत की उज्ज्वला थिटे यांचा अर्ज भरू नये यासाठी गुंड वगैरे पाठवण्यात आलेले आहेत, त्यांचं म्हणजे अनेक अडथळे निर्माण केलेले आहेत.
हां, हे खरं आहे की उज्ज्वला थिटे ह्या एका पोलीस पाटलाची सून आहे. जवळजवळ तीस चाळीस एकर त्यांची जमीन आहे, त्यांचा भला मोठा वाडा आहे, त्या गावामध्ये एक मोठं प्रशस्त असं ते घर आहे. परंतु त्यांच्यावरती अमानुष पद्धतीचा अन्याय अत्याचार झाला आणि त्यांना अनगर सोडून जावं लागलं. त्यांचा बंगला, त्यांची शेती जाळण्यात आली, त्यांच्या शेतातला ऊस जाळण्यात आला, त्यांच्या नदी शेतातल्या असणाऱ्या मोटरी नदीमध्ये फेकण्यात आल्या, त्यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आला. त्यांनी यांचे दाखल केल्या, मोहोळ पोलीस स्टेशनच्या समोर त्या आमरण उपोषणाला बसल्या. परंतु विद्यमान आमदार यशवंत मानेने दाद दिली नाही. त्या मानेच्या कार्यालयात पुण्याला गेल्या, तिथं तिने दाद मागितली तरी त्यांना दाद मिळाली नाही. आणि मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची आमची भेट झाली आणि मग अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या माझ्या प्रचारात उतरल्या. आता त्या त्या गावच्या सुपुत्र आहेत, सुनबाई आहेत आणि त्यांची लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अधिकार दिलेले आहेत की निवडणूक लढवण्याचा अधिकार हा सगळ्याला आहे, मग तो हमालाला सुद्धा आहे आणि उद्योगपतीला सुद्धा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अनगर आणि बारावाड्या हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि ह्या केंद्रशासित प्रदेशामध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये कधीही निवडणूक झाली नाही, कधीही मतदान झालं नाही. आणि मग उज्ज्वला थिटेंनी चंग बांधला की असंही आपलं घर गेलं, आपला वाडा गेला, आपली शेती गेली, आपल्याला निवडणूक लढायची, ही निवडणूक बिनविरोध झाली नाही पाहिजे. आणि त्या जर निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आणि जर लढल्या तर मी आज तुम्हाला सांगतो की गेल्या सत्तर ऐंशी वर्षात जो असंतोष आहे तो मताच्या रूपानं बाहेर पडेल आणि त्या विक्रमी मताने निवडून येतील. ही धास्ती राजन पाटलांनी घेतली, त्याच्या दोन पोरांनी घेतली आणि गेले आठ दिवस झालं त्या फॉर्म भरायला येतील म्हणून रस्त्यावरती जवळजवळ हजार दीड हजार ऊसाचे ट्रॉल्या लावण्यामध्ये लावण्यात आल्या. एक दोन दोन किलोमीटरला शे दोनशे शे दोनशे माणसं उभी करण्यात आली व अनगर शहरामध्ये किमान दीडशे दोनशे महिला उभ्या करण्यात आल्या आणि जेणेकरून त्या जर फॉर्म भरायला आल्या तर रस्त्यात एवढा अडथळा तयार करायचा एवढा अडथळा तयार करायचा की त्या अनगरमध्ये पोचल्याच नाही पाहिजे. आणि समजा त्या पोचल्या तर त्या महिलांकडून त्यांना मारहाण करून त्यांच्यावर खोट्या अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून त्यांना आत टाकायचे, ही रणनीती राजन पाटलांनी घेतली केलेली आहे. आणि ती हाणून पाडण्यासाठी उमेश पाटील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु त्यांना पोलीस सहकार्य करत नाही, त्यांना महसूल खातं सहकार्य करत नाही, त्यांना तुमचं नगरपालिकेतली जी नगरपंचायत आहे तिथला शिव सहकार्य करत नाही. लोकशाहीचा खरा अर्थानं जर खून कुठं होत असेल तर तो अनगरमध्ये होत असेल. तर माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आव्हान आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये ह्या अशा गुंड नालायक माणसाला घेतलं की जिथं महिला असुरक्षित आहे. त्यामुळे येत्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भर सभागृहामध्ये मला जे काही विचारायचं आहे ते मी विचाराशिवाय राहणार नाही, कारण मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला एक कार्यकर्ता आहे.
माजी आमदार यशवंत माने म्हणतात त्या महिलेने दहा लाख रुपयांनी इनोव्हा गाडीची मागणी केली होती भेटायला गेल्यानंतर.
मला तुम्ही सांगा, ज्या महिलेची तीस चाळीस एकर बागायत जमीन आहे, ज्या महिलेचा भला मोठा वाडा आहे, त्याच्यावरती पाणी टाकून ती महिला आज पुण्यामध्ये धुणं भांडी करते, तिचा मुलगा आज पंधरा हजार रुपयाची नोकरीना ड्रायव्हर म्हणून काम करतो, जिनं आयुष्यामध्ये एवढं मोठं सुख बघितलं ते कसे पैसे मागू शकते? यशवंत माने हा मूर्ख माणूस आहे आणि मोहोळच्या जनतेने त्याला एकतीस हजार मतांना उताना पाडून इंदापूरला पाठवलेला आहे. त्यामुळे तो गांजा पितो का दारू पितो त्या त्याच्या त्या ह्याच्यामध्ये तो बेताल वक्तव्य करतोय.
मोहोळमध्ये सहविचारी आघाडी झालेली काय आपण असाल त्यात काय एकंदरीत?
नाही, मोहोळमध्ये आम्ही सर्व विधानसभेला जे माझ्याबरोबर होते ते सर्व माझे सहकारी हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला माझ्याबरोबर येतील. आम्ही तिथं एक महाविका विकास आघाडीच्या माध्यमातून महाआघाडी तयार करून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढ लढतोय आणि मला खात्री आहे की आम्ही प्रचंड मतानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकू.
याच्यामध्ये तुम्ही जे म्हणले आता स जे सोबत येतील आघाडी केले, याच्यामध्ये काका साठे, मनोहर डोंगरे असे काही नाव असतील, उमेश पाटील, कोण कोण असेल कोण कोण असेल?
शंभर टक्के काकासाहेब साठे माझ्याबरोबर असतील, उमेश पाटील माझ्याबरोबर असतील, चरणराज चवरे माझ्याबरोबर असतील, डोंगरे परिवार माझ्याबरोबर असेल. आणि आताच काय सांगत नाही, जेव्हा विधानसभा जर मी एकतीस हजार मतांनी निवडून येत असलो तर विधानसभा कशी जिंकायची? त्या पाटलाच्या हातात मोहोळची सूत्र गेली पन्नास वर्ष होती, ती सूत्र हक्क काढून घेण्याचं काम ह्या राजू खरेने केलेलं आहे. तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत चुनूक बघा, ही जी उरली-सुरली पाटीलकी संपून टाकतो.
ओके, धन्यवाद.